26 जानेवारीपासून बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त कन्याकुमारीपासून सुरुवात झालेल्या भारत भीम यात्रा आज पुण्यात पोहोचली. या यात्रेमध्ये जाती तोडो समाज जोडो समता अभियानाचा समता रथ रामदास आठवले यांनी काढला.
दारूच्या कारखान्यांसाठी पिण्याचं पाणी वापरणं हे अयोग्य आहे, त्यामुळे मराठवाड्यात दारूबंदी करण्याचा सरकारचा निर्णय हा योग्यच आहे, असं रामदास आठवले यावेळी म्हणाले. कन्हैया कुमार पुण्यात त्याचे विचार मांडण्यासाठी येतोय, त्याला विरोध करू नये. आमची माणसं निवडून येत नाहीत, आम्ही दुसऱ्यांना निवडून आणण्याचं काम करतो आणि ते आम्हाला पाडण्याचं काम करतात. देशाला विकासाच्या दिशेने नेऊन जायचं असेल तर शेती आणि पाणी सुविधा वाढवली पाहिजे. मला मंत्रिपदाची हाव नाही, मी कोणाच्याही पाठीमागे जात नाही. जे संविधान बदलण्याचं काम करतील त्यांचे हात कलम करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. जोपर्यंत देशात बाबासाहेबांचं संविधान आहे तोपर्यंत कोणी या देशाचं काही करू शकत नाही. आंबेडकरांच्या जयंती वर्षात कुणी नेता आणि अध्यक्ष होणार? प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र येण्यासाठी जर मला 4 पावले मागं जाण्याची गरज भासली तर मी मागं जाण्यासाठी तयार आहे, असं देखील यावेळी रामदास आठवले म्हणाले.
पक्षाच्या ऐक्याबद्दल अलीकडे चर्चा सुरू आहे, तर मी माझी भूमिका अशी आहे की रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य होणे काळाची गरज आहे. या 125व्या जन्मशताब्दीच्या वर्षामध्ये ऐक्य झालं तर फार सोन्यासारखं होणार आहे. सोनं महाग झालेलं आहे गोष्ट खरी आहे, सोनं महाग झालेलं आहे तसं आमचं ऐक्य सुद्धा महाग झालेलं आहे. कधी होईल हे सांगता येत नाही आणि झालेलं ऐक्य कधी तुटेल हे सांगता येत नाही. पण यावेळेला मात्र मी सांगतो की माझ्या वतीनं रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यासाठी 4 पावलं मागे येण्याची माझी तयारी आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी पक्षाचा अध्यक्ष व्हावं आणि त्यांना नेता व्हायचं असेल त्यांनी नेता व्हावं, मी अध्यक्ष होतो. त्यांना अध्यक्ष व्हायचं असेल तर मी नेता नाही, नाही म्हणजे दोन पदं महत्त्वाची आहे, त्यामुळं अध्यक्ष आणि नेता. आता बाळासाहेबांना म्हणजे ठीक आहे, बाळासाहेबांच्याबद्दल मला आदर आहे, ते बाबासाहेबांचे नातू आहेत आणि रोहित वेमुलाच्या प्रकरणामध्ये बाळासाहेबांनी चांगलं आंदोलन केलेलं आहे, माझ्या पक्षाने आंदोलन केलेलं आहे. माझ्या पक्षाने सुद्धा जरी आम्ही भाजपसोबत असलो तरी आम्ही काय त्या ठिकाणी मूग गुळून बसणारे आम्ही लोक नाही, आम्ही काय भाजपचे गुलाम अजिबात नाही. यावेळेला आमच्या
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.